नमस्कार मंडळी, आज दिनांक 9 मे 2025 आपण दर सोमवारी हवामानाचा अंदाज देत असतो आणि या सोमवारी, गेलेल्या सोमवारी म्हणजे 5 मेला आपण सांगितलं होतं की आठवड्यामध्ये अस्थिर वातावरण आहे, वादळी पावसाची शक्यता आहे आणि बऱ्याच ठिकाणी वादळी पाऊस सुद्धा पडला आहे. आणि हे सुद्धा सांगितलं होतं की गुरुवार नंतर पुन्हा सुधारित अंदाज आपण देऊया. त्यानुसार आज 9 मे आणि 9, 10, 11 आणि 12 हे 4 दिवस जे शुक्रवारपासून आपण जर पाहिलं, शुक्रवार दिनांक 9 मे पासून सोमवार दिनांक 12 मे दरम्यान वादळी पावसाच्या प्रमाणात व व्याप्तीमध्ये वाढ होईल व या काळात ठिकठिकाणी काही ना काही प्रमाणात दुपारनंतरचा वादळी पाऊस व काही ठिकाणी गारपीट सुद्धा होऊ शकते. म्हणजे वादळी पावसाचं या आठवड्यामध्ये जे वादळी पाऊस पडला, ज्या प्रमाणात पडला, ज्या व्याप्तीत जेवढी होती, म्हणजे त्याच्या क्षेत्रामध्ये सुद्धा वाढ होते या 4 दिवसामध्ये आणि पावसाच्या प्रमाणामध्ये सुद्धा वाढ होण्याचा अंदाज आहे. म्हणजे 9, 10, 11, 12 हे 4 दिवस, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार आपण जर पाहिला पूर्ण महाराष्ट्रात असा कुठलाच जिल्हा राहिला नाही की तिथे पाऊस पडणार नाही. फक्त विखुरलेल्या स्वरूपातला पडेल आणि आज पडेल कधी उद्या पडेल, म्हणजे या काळात ठिकठिकाणी काही ना काही प्रमाणात दुपारनंतरचा वादळी पाऊस पडेल. म्हणजे कुठली जागा सुटणार नाही, बहुतांश ठिकाणी कधी आज कुठे, उद्या कधी कुठे, परवा किंवा सोमवारी असा पाऊस पडेल. म्हणजे 12 तारखेपर्यंत, आजपासून 12 तारखेपर्यंत जवळपास महाराष्ट्रात सगळीकडे कुठे ना कुठेतरी कोणत्या तरी दिवशी पाऊस पडेल असा अंदाज आहे. पावसाच्या व्याप्तीमध्ये आणि पावसाच्या प्रमाणामध्ये या मागच्या 5 दिवसापेक्षा वाढ होण्याचा अंदाज सुद्धा आहे. आणि 13 मे पासून वादळी पावसाच्या प्रमाणात घट होईल, परंतु 13 मे पासून वादळी पावसाच्या प्रमाणात म्हणजे मंगळवारपासून घट होईल, पण 12 तारखेचा जो आठवडा आहे या पूर्णपणे कोरडा राहील अशी शक्यता सध्या दिसत नाही. म्हणजे हा जो आठवडा येणारा आठवडा आहे 12 मेला सुरू होणारा, 12 ते साधारणतः 18 मेचा जो आठवडा आहे याच्यामध्ये पूर्णपणे कोरडा हवामान राहील असा अंदाज सध्या दिसत नाही. काही ठिकाणी तुरळक पावसाचा अंदाज पुढच्या आठवड्यात सुद्धा आहे. परत आपण सोमवारी म्हणजे 12 मेला परत नवीन अंदाज आपण तिथे देणार आहोत. सर्व शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. वादळी पाऊस हा वारा असतो, विजा असतात, विजा कडकडतात, विजा पडू शकतात, त्यामुळं विजांपासनं आपण सावध राहावं. बऱ्याच ठिकाणी उन्हाळी पिकांचं हार्वेस्टिंग चालू आहे, जर पीक कापून ठेवलं तर झाकून ठेवण्याची व्यवस्था ठेवावी. लग्न समारंभ बऱ्याच ठिकाणी आहेत आणि लग्नामध्ये फार भयंकर असा त्रास त्या सगळ्या वऱ्हाडी मंडळीला होतोय. तर त्यांनी सुद्धा शक्यतोवर थोडक्यात कसं होईल किंवा कव्हर्ड भागामध्ये दुपारनंतर जर शक्य झालं तर सकाळच्या म्हणजे 12-1 वाजेपर्यंत थोडंसं वातावरण शांत असतं, 12-1 वाजेनंतर वातावरण बदलतं. शक्य झालं तर सकाळच्याच लग्नाचा प्रयत्न करावा. या सगळ्या गोष्टीची आपण काळजी घ्यावी आणि पुढचा अपडेट जो आहे तो 12 मेला आपण देऊया. धन्यवाद.